सर्वप्रथम आवाज ऐकवतोय नरेंद्र मोदी जोरदार कचऱ्यात मोदी आवाजाचं स्वागत करा ज्यावेळेस मोदी साहेबांना कळालं की दानवेनं या धुळ्याच्या भाजपचा सत्यानाश केला अठ्ठावीस गुंडांना तिकीट दिलं मोदी रागावले मोदींनी दानवेला बोलवून घेतलं दिल्लीला आणि काय म्हणाले मोदी आवाज आवडली तर टाळी ज्या कलाकाराला छान नाही पाजला तरी चालेल टा टादेव का मोहताज भाई बहिनो भाई बहिनो मॅडम सोनियाजी शहजादे मैंने दानवे को दिल्ली में बुलाया और मैंने दानवे को पूछा अरे भाई दानवे ये गोटे क्या चीज है तो दानवे ने मुझे बोला नरेंद्र भाई क्या बोलना बोले ये गोटे नहीं है ये गोटा है गोटा और मेरे प्यारे भाई और बहनों अब तो मुझे पता चला है ये का के के पूरे के पूरे गुंडों सर पर ऐसा बैठने वाला है उठने वाले नहीं मतदार बंदवानी भगी मेरे प्यारे भाई देश चल पड़ा है नोट चलनी पड़ी है आप आगे चलने वाले का नहीं बोलो मेरे को गुंडागर्दी खत्म करनी है या नहीं बोलो तो चलो तो मेरे प्यारे भाइयों अब माइक तो ठहरा पंत प्रधान मैं कैसे बोल सकता हूं कारपोरेशन में आप सोचो यही कहने के लिए मैं आया आता मित्रों एक आवाज बोला फिर पांच मिनट दी जाए विलासराव देशमुख आवाज विलासराव देशमुख विशेष प्रेम आम अन्ना है विलासराव देशमुख जय इत प्रचार सभी आए अन्ना तो क्या होती विलासराव देशमुख हाँ अनेक दिवसापासून या संपूर्ण धुळे शहरामध्ये एक चर्चा सुरू झालेली आहे आणि चर्चाही झालोय अण्णा अण्णांची किती लोक निवडून या मी अण्णाला सांगितलं की अण्णा आम्ही कुठं जरी असलो तरी कायम आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे ज्यावेळेस आठ वर्ष आम्ही महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस विकासाचा पहिला घास या थोड्याला अन्न देण्याचं काम केलं त्यामुळे माझं सर्वांना एक एकच सांगणार अण्णा मी जरी स्वर्गामध्ये असलो तर काँग्रेसवाले माझं आता काही वाकडे करू शकत नाही कारण माझं ते काय करणार म्हणून मी सांगतो लोकसंग्राम जिंदाबाद मतदार बंधू आणि बघितली दादा कुंडके ओके आयला तुम्हाला काय सांगू मला अण्णाचा फोन आला स्वर्गामध्ये आणि मला म्हणले दादा कुंडकी तुम्ही कुठे आहेत मी दादा कुण मी म्हणले अण्णा मी मेलो मला अण्णाने काय सांगितलं दादा कुंडकी तुम्ही मरणार नाही जोपर्यंत थुळ्यातली जनता तुमची हाफ पॅन्ट मतदान करते तो पर्यंत तुम्ही मरणार नाही आता मी तुम्हाला एकच सांगतो महिला दिवशी अठ्ठावीस गुंडांना तिकीट दिलं उषा चव्हाणची ची शपथ घेऊन सांगतो इथं फक्त लोकसंग्रहाणारे बाकी राही त्यानंतरचा आवाज ना ना पाटेकर इको तर बाकी पाटेकर लाठी को, तोड़ना है। को, भारे को तोड़ना ला है। को तोडना बहुत मुश्किल आहे अन्ना गोटे लाठी शरद पवार साहेबांचा आवाज अटल बिहारीचा आज तो अटल बिहारी थोड दम लागला हे म्हणजे पाणी बर का नाही तर तुम्हाला काहीतरी वाट वाजपेयीला संताप आला कशाचा संताप आला की इथल्या बीजेपी मध्ये भ्रष्टाचार झाला तिकीट वाटपामध्ये म्हणून आता दानवेच काही पद राहणार नाही त्याला लवकर दिली बोलून घेणार आणि मोदी विचारणार कितने आदमी दानवे म्हणणार एक टाकोटी तू एक तर तू तीन मंत्री ते क्या कर रहे थे तेव्हा म्हणून अटल बिहारी साहेब सुद्धा ढळधा रडले असतील याच्यासाठी मी भारतीय जनता पार्टी वाढवली का पुण्यामध्ये गुंजाला तिकीट सांगलीमध्ये गुंजाला तिकीट धुण्यामध्ये तिकीट सगळ्यात मोठा गुंड तो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार रे अटल बिहारी काय म्हणतील अटल बिहारी चाळीस साल सम राजनीती सरकारें आएगी जाएगी पार्टियां बनेगी बिगड़ेगी लेकिन इस भारत देश का इस दुनिया का लोकतंत्र बाधित रहना चाहिए मैं यही भाजपा से इस बातें में जाएंगे अण्णा साहेबांना आता लवकर बोलायचे म्हणून मला थोडस नाही पण आता माझा अण्णा तुमच्या पाठीशी आहे तुम्ही काही काळजी करायची गरज नाही आता मतदार बांधू आणि बघितली आता तुम्ही शपथ घ्यायची तो आली थे याद रख सिकंदर के हौसले तो आली थे जब गया था से गाया हात खाली थे अरे क्या लेके आया क्या लेके जाने वाला है मैंने कुछ ला नहीं लाया नहीं लेके जाने वाला अन्ना ने कुछ नहीं लेके आया अन्ना नहीं लेके जाएगा अन्ना एक लेके जाएगा इस धुले का जनता का प्यार <प्याँ> अरे हे प्रेम आशाला फक्त प्रेम मुख्यमंत्रीच्या सभेला खुर्ची रिकामी होता म्हणतात लोक मग बाजा अन्ना मुख्यमंत्री अपेक्षापेक्षा मोठं स्वागत धन्यवाद जाये ही जाये कर, कर, करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर आवसेकर यूट्यूब चॅनल